नमस्कार. ये. हां, नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद, कारण आम्ही जे छोटे छोटे उपक्रम करत असतो कलावंत ट्रस्टच्या माध्यमातून, त्याला तुम्ही वेळोवेळी उचलून धरता, त्याला तुम्ही पाठिंबा देता आणि ते जनमानसापर्यंत पोहोचवता. आणि हे मला वाटतं तुमच्या सहकार्याशिवाय, तुमच्या पाठिंब्याशिवाय आम्हाला शक्य होत नाही. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट म्हणजे आमचं अगदी वाद्यपूजन असेल तर तिथपासनं आम्हाला ही मदत मिळते. त्यामुळे खरंच पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. यावर्षी आता मी पुणेकर आहे, आम्ही बहुतांश कलावंत पथकाशी जोडलेली लोक ही पुण्यातली आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अनेक मोठे मोठे उपक्रम ज्यांनी जनजागृती केली असे उपक्रम हे पुण्यापासून सुरू झाले आणि पुणे याच्यासाठी फेमस आहे की सर्व प्रकारचे बेंचमार्क निर्माण करण्यासाठी म्हणून पुण्याची प्रसिद्धी आहे. पण पाहता पाहता आता जशी जशी आता गेले अनेक, मी तर लहानपणापासून मी नूतन मराठी शाळेचा विद्यार्थी आहे आणि तिथपासून मी गणेशोत्सवाचं कल्चर, प्रत्येकच उत्सवाचं कल्चर हे पुण्यातलं कसं डेव्हलप होत गेलं, कसं महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन आता गणेशोत्सवाला तर आपण राज्योत्सवाचा दर्जा मिळाल्याचं बघतोय. जर त्या गणेशोत्सवाची सुरुवात पुण्यापासून झाली, एक चांगला पायंडा पाडण्यात आला, त्याच उत्सवाचं स्वरूप गेले काही वर्षात आपण बिघडताना पाहत होतो आणि त्याची आपण म्हणू की एक वेगळी लेव्हल गाठलेली यावर्षी बघायला मिळाली. या वर्षीचा गणेशोत्सव त्याची मिरवणूक एस्पेशली ही भयंकर प्रमाणात ताणली गेली. 34 तास वगैरे मिरवणूक झाल्याचं आम्ही ऐकलं आणि असं पाहायला मिळालं की अलोट गर्दी, एक तर शनिवार होता त्यामुळे ती गर्दी होणं अपेक्षितही होतं, परंतु कधी नव्हे ते यावर्षी साऊंड सिस्टीम्सच्या अतिरेकामुळे ही मिरवणूक खूप एफेक्ट झाली हे फार मोठ्या प्रमाणावर बघायला मिळालं. आणि फक्त टिळक रोडच नाही तर सगळ्याच रस्त्यांवर हा प्रॉब्लेम अनुभवायला मिळाला आणि त्यामुळे कुठेतरी गणेशोत्सवाच्या खऱ्या स्वरूपाला हानी पोचते हे प्रकर्षाने जाणवलं. आणि खरा पुणेकर हा त्या उत्सवामध्ये आता तितकासा सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. बाहेर ना खूप गर्दी येते ऑफकोर्स, कारण त्यांना ते अप्रूप असतं पुण्याच्या गणेशोत्सवाचं. पण आता पुण्यातलाच जो नागरिक आहे तो कुठेतरी या उत्सवापासून दूर जायला लागलाय, कारण जे लोकांना तो जो त्रास सहन करायला लागतोय, डॉल्बी सिस्टीम्स असतील, साऊंड सिस्टीम्स, यामुळे त्या मिरवणुकांमध्ये होणारा जो त्रास आहे तो त्यांना अनुभवायला मिळाल्यामुळे कुठेतरी हा आता पुणेकर त्याच्यापासून दूर जायला लागलाय. आणि हे गणेशोत्सवाचं बदलणारं आणि वाईट तऱ्हेने बदलणारं स्वरूप हे कुठेतरी भयंकर डिस्टर्बिंग आहे. त्यामुळे आम्हाला ऍज यंगस्टर्स असं कुठेतरी वाटलं की याबद्दल आपण आवाज उठवणं गरजेचं आहे, कारण कुठेतरी लोकांच्या मनात हे किंतु परंतु असतात की मी जर हे बोललो तर माझ्यावर लोक टीका करतील किंवा माझ्या विरोधात लोक उभी राहतील. पण आम्ही स्वतः गेली 12 वर्ष गणेशोत्सवाचा भाग आहोत, गणेशोत्सवाचा भाग आवर्जून होतो. लोकांमध्ये उतरून आम्हाला या उत्सवात त्यांच्याबरोबर सहभागी होऊन त्याचा आनंद लुटायची इच्छा असते, पण कुठेतरी लोकांना डिस्टर्ब होताना यावर्षी आम्ही खूप बघितलं आणि लोकांना होणारा त्रास बघितला. त्या डीजे सिस्टीम्समुळे अक्षरशः 6-6 तास एका ठिकाणी थांबून राहिलेल्या मिरवणुका आम्ही बघितल्या. ती झालेली अलोट गर्दी, त्या गर्दीमध्ये कधी नव्ह ते मी पुण्यात टिळक रोडवर, टिळक रोडच्या गल्ल्यांमध्ये, इतर आजूबाजूच्या रस्त्यांमध्ये, म्हणजे तेव्हा खरं तर दारूबंदी असते, ड्रायडे असतो त्या ह्याच्यात, पण दारूच्या बाटल्यांचे खच पाहिले, गल्ल्यांमध्ये उभं राहून दारू पिणारी लोक पाहिली आणि हे कुठेतरी खूप डिस्टर्ब करणारं आहे. कारण मला वाटतं लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने हा उत्सव सुरू केला, ज्या उद्देशाने त्यांचा उद्देश हा होता की जनमानसाला एकत्र आणून त्याच्यातनं काहीतरी विधायक घडणे. आणि खरंच आम्ही हे गेले अनेक वर्ष अनुभवतही होतो की आपले उत्सव हे नेहमी जातीपातीच्या पलीकडे जाऊन साजरे केले जातात, त्यात सर्वजण कोणालाही एकमेकाला जात न विचारता सहभागी होतात, परंतु कुठेतरी तो मेन उद्देश त्यातला हरवत असेल आणि एका विचित्र पद्धतीने तो साजरा केला जाणार असेल तर कुठेतरी हे थांबवणं गरजेचं आहे. आणि त्यात लोकांनी, नागरिकांनी पुढे येऊन हे जर उचलून धरलं नाही तर कदाचित ते होणार नाही. आणि बरेच वेळेला लोक असंही विचारतात की तुम्ही याच्याबद्दल प्रशासनाला जबाबदार धरता का? तर प्रशासनाला जबाबदार धरू आपण शकत नाही, कारण प्रशासनात जी लोक आहेत त्यांच्यावरही लिमिटेशन्स आहेत. कारण उद्या इतकी अलोट गर्दी झाली, समजा पोलीस बांधवांकडचे काही ठराविक मंडळी जर तिथे असतील किंवा प्रशासनाशी रिलेटेड महानगरपालिकेची काही लोक असतील ज्यांना ते थांबवण्याचा अधिकार आहे, परंतु एवढा जर मॉब मेंटॅलिटी आपण ज्याला म्हणतो, एवढा जर मॉब अंगावर आला किंवा त्याच्याबद्दल काही झालं तर उद्या प्रत्येकाला स्वतःच्या जीवाचीही तेवढीच काळजी आहे. त्यामुळे प्रशासनावरही अत्यंत मोठ्या प्रमाणावर लिमिटेशन्स आहेत. पण कुठेतरी मला वाटतं ह्या चालीरीती ज्या आहेत त्या आता डीजे आणि साऊंड सिस्टीम्स मिरवणुकांमध्ये येणं हे कुठेतरी बंद झालं पाहिजे, कारण त्याच्यामुळे होणारे शारीरिक दुष्परिणाम जे अनेक लोकांना अनुभवायला मिळतात. माझे आई वडील डॉक्टर आहेत आणि गेले 2 दिवस मी रिपोर्ट्स पाहतोय की त्यांच्या अनेक आता IMA Indian medical असोसिएशनच्या रिलेटेड लोकांकडनं त्यांना येणारे की गणेशोत्सवाच्या मिरवणुकीनंतर सडनली हिअरिंग लॉस, बहिरेपणा येण्याच्या रुग्णांमध्ये प्रचंड प्रमाणावर वाढ झाली आहे because of those music system. त्याचबरोबर स्ट्रोब लाईट्स असतील, त्यांचे जे लेझर लाईट्स असतात त्याच्यामुळे डोळ्याला दुखापत झालेली अनेक लोक आहेत. त्याचबरोबर मला हेही माहिती आहे, मी सिटीमध्ये राहिलेला माणूस आहे, मी म्हणजे बाजीराव रोडवर माझा जन्म तिथे झालेला आहे, त्या भागात मी वाढलेलो आहे, नूतन मराठी शाळेचा विद्यार्थी आहे. त्यामुळे त्या भागातली लोक गेल्या काही वर्षांमध्ये जेव्हा गणेशोत्सव असतो, मिरवणुका असतात, त्या दरम्यान आपलं घर सोडून ते बाहेर जातात आणि हे अत्यंत डिस्टर्बिंग आहे की दुसऱ्या लोकांच्या एन्जॉयमेंटसाठी जर तिथे राहणाऱ्या एखाद्या रहिवाशाला स्वतःचं घर सोडून जावं लागत असेल, कारण त्यांना तो होणारा त्रास तिथे तो असह्य झाल्यामुळेच लोकांना हे पाऊल उचलावं लागतं. सो हे कितपत योग्य आहे याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि फॉर्च्युनेटली माझं काही साऊंड व्यावसायिकांबरोबर पण बोलणं झालं आणि अत्यंत चांगली चर्चा झाली. त्यांचं म्हणणं हेच होतं की दादा, साऊंडचा व्यवसाय खूप चॅलेंजिंग असतो, आमच्या खूप मोठमोठ्या इन्व्हेस्टमेंट्स पण त्यात असतात. सो असं मी त्यांना तेच म्हटलं की साऊंडचा व्यवसाय जो आहे, साऊंड हा आमच्या क्षेत्राशी पण रिलेटेड व्यवसाय आहे, त्यामुळे साऊंडवर बंदी आणावी हे आमचं म्हणणंच नाहीये. मांडवाच्या आत त्या सेलिब्रेशनमध्ये अनेक मंडळं अशी असतात की त्यांचं लाइटिंगचं डेकोरेशन असतं, तिथे त्यांना साऊंड गरजेचा असतो, तिथे त्या पद्धतीने त्यांना डेकोरेशन करायचं असतं, त्याबद्दल आमचा आक्षेप नाही. परंतु जेव्हा तो साऊंड रस्त्यावर उतरतो आणि त्याच्यामुळे वाहतुकीला खोळंबा होतो, अनेक त्याच्यामुळे अनेक दुष्परिणाम आजूबाजूच्या रहिवाशांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना या बाबतीत अनुभवायला मिळतात, त्याच्याबद्दल आमचा आक्षेप आहे. त्यामुळे आम्ही हेच मागणं निवेदनाद्वारे सरकारसमोर ठेवणार आहोत की मिरवणुकांमध्ये मग त्या कुठलेही असो, गणेशोत्सव एवढंच आम्ही रिस्ट्रिक्टेड म्हणत नाहीये, आपले कुठलेही उत्सव, धार्मिक उत्सव, सण समारंभ, महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या या प्रत्येक गोष्टीत ज्या मिरवणुका काढल्या जातात त्याच्यात तुम्ही डीजे, डॉल्बी सिस्टीम्स याला कृपया बंदी करावी आणि तिथे पारंपरिक वाद्य, पारंपरिक कलाकार यांच्या कलांना प्राधान्य द्यावं, जेणेकरून त्यांनाही त्यांची कला दाखवण्याचं. पूर्वी अशी पद्धत होती, पुण्यात अनेक मावळवरनं पथकं यायची, मिरवणुकीत सहभागी व्हायची. आजकाल तेही प्रमाण आपल्याला खूप कमी झालेलं दिसतं, कारण त्यांना त्या पद्धतीने बोलावणी मिळते. अनेक झांज पथकं असतील, अनेक लेझिम पथकं असतील, ती पूर्वी पुण्याच्या मिरवणुकांमध्ये स्वतःहून सहभागी व्हायला यायची, पण आता ते कुठेतरी खूप मागे पडले, कारण कुठेतरी डीजेनी इतकं आक्रमण केलंय आपल्या या संस्कृतीवर आणि ते फार डिस्टर्बिंग आहे. आणि हे खूप आम्हाला बघायला खूप डिस्टर्बिंग वाटलं. गणपती बाप्पाची मूर्ती, त्याच्यासमोर एक मोठी स्पीकरची भिंत आणि त्याच्यापुढे भयंकर पद्धतीने नाचणारी लोक आणि त्याच्यावर लागलेली अत्यंत विचित्र गाणी. कुठेतरी आपणच आपल्या देवतांचा, आपणच आपल्या महापुरुषांचा याद्वारे आपण अपमान करतोय, ही जाणीव पण लोकांना होणं गरजेचं आहे. तर त्यामुळे जर तुम्हाला तो भक्तिभाव, त्या महापुरुषांबद्दलचा आदर जर तुम्हाला मिरवणुकीद्वारे दाखवायचा असेल तर त्याला खूप चांगले पर्याय आहेत. तुमच्याकडे वाद्य आहेत, तुमच्याकडे कलाकार आहेत वेगवेगळे, तुमच्याकडे दूर गावागावातून येणारे अजून टॅलेंटेड अनेक लोक आहेत जे त्या मिरवणुकीत सहभागी होऊन त्यांचं टॅलेंटचं प्रदर्शन करू शकतात आणि आपण आपली संस्कृती, त्या उत्सवाचं पावित्र्य अतिशय चांगल्या पद्धतीने जपू शकतो. त्यामुळे पुन्हा एकदा मी एवढंच म्हणेन की आमची डिमांड इतकीच आहे. आम्ही त्या निवेदनाद्वारे सरकारपर्यंत, प्रशासनापर्यंत, पोलिसांपर्यंत आम्ही इतकंच पोहोचवू इच्छितो की या मिरवणुकांमध्ये डीजे आणि डॉल्बी सिस्टीम्सना कटाक्षाने बंदी करावी आणि त्या गोष्टी आपल्या उत्सवात येऊन उत्सवाचं पावित्र्य भंग होणार नाही याची कुठेतरी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी हे आम्ही स्वाक्षरी कॅम्पेन या रविवारी करतोय की जिथे आम्ही नागरिकांना, सर्व ढोलताशा पथकातल्या लोकांना, सर्व ज्यांना या गोष्टीबद्दल काळजी वाटते त्यांनी येऊन तिथे सहभागी व्हावं आणि अनुमोदन असल्याची स्वाक्षरी त्याच्यावर करावी. त्या ज्या जमा झालेल्या स्वाक्षऱ्या असतील त्या आणि ते निवेदन आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवू आणि शक्यतो हा पाठपुरावा करायचा आम्हाला जितकी आमची कपॅसिटी असेल त्याप्रमाणे आम्ही त्याचा पाठपुरावा करायचा प्रयत्न करू की हे आम्ही लावून धरू. आता सोलापूरमध्ये बघायला मिळालं की डीजे बंदी झाली आणि या अनेक गोष्टींमुळे जर बाकीच्या सर्व शहरांमध्ये, गावांमध्ये एफिशियंटली लोक हे करू शकत असतील तर जिथे हे उत्सव सुरू झाले, जिथे अनेक मोठ्या प्रमाणावर चळवळी सुरू झाल्या, त्या पुणे शहरामध्ये हे का घडत नाही? तर मला वाटतं ही ती वेळ आहे जेव्हा आपण हे करून दाखवू शकतो. आणि राज्योत्सव झाल्यानंतर त्याच वर्षी त्या उत्सवाचं स्वरूप चुकीच्या मार्गाला जाण्यापेक्षा आता ह्यानंतर ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण सर जगासमोर प्रोजेक्ट करू शकलो, आपली संस्कृती आपण, परंपरा आपण जगासमोर चांगल्या पद्धतीने प्रोजेक्ट करू शकलो, तर त्याच्यासारखी चांगली गोष्ट काही नसेल. त्यामुळे तुमच्याद्वारे, तुमच्या सर्वांद्वारे मी जनमानसाला हे आवाहन करेन की त्यांनी रविवारी आम्ही बालगंधर्वच्या प्रांगणात ही मोहीम करत आहोत, तिथे आमच्याबरोबर सहभागी व्हावं, तिथे ती सिग्नेचर द्यावी आणि तुमचं या मोहिमेला अनुमोदन असल्याची ती साईन आम्हाला मिळाली की आम्ही त्यानंतर ते निवेदन आणि त्या सर्व सह्या, स्वाक्षऱ्या या आम्ही प्रशासनापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवू.
या संपूर्ण डीजेचा जो काही सध्या उन्माद सुरू आहे असं तुम्हाला जाणवतोय, त्याला जबाबदार कोण आहे? सरकारनेच याला परवानगी दिलेली आहे. निर्बंधमुक्त गणेशोत्सव किंवा उत्सव आता एक सुरुवातीला ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस त्यांनी डीजेला फक्त दोन वेळ आणि दोन सॉंग लावायला परवानगी दिली.
हो,
त्याच्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि याच्यावरती निर्बंध हटवण्यात आले. आता दोन्हीच्या डीजेचा डीजे वाजलेला आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे आताही पाहायला मिळालं. जबाबदार कोण आहे याला? म्हणजे तुम्ही सरकार thank you म्हणून देणार आहात, पण याची सुरुवात कुठून झालेली आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती.
नक्कीच मला वाटतं येस,
त्याला जोडून एक प्रश्न आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा उत्सव असतात, गणेशोत्सव असतात, इतर काही उत्सव असताना टायमिंग सुद्धा वाढवून दिलेलं आहे डीजे प्ले करण्याचं, मग त्याला जबाबदार कोण?
हो हो, हे मला वाटतं कुठेतरी ना लोक आवाज उठवत नाहीत, हे ज्या वेळेला यांच्या लक्षात येतं ना तेव्हा या गोष्टी सुरू होतात. लोकांनी आधीपासूनच जर या गोष्टींना की नाही आम्ही हे अलाव करणार नाही, मला तर आम्ही डोक्यात कुठेतरी हेही आलं होतं की माझा जर एक कॉलनी आहे, माझा जर कॉलनीतनं जाणारा रस्ता आहे, तर तिथल्या नागरिकांनी पुढाकार घेऊन की नाही डीजेचा रथ आम्ही इथे येऊ देणार नाही, आमच्या इथल्या नागरिकांना त्रास होतो, कुठेतरी आपण हा स्टँड घेण्याची पण खूप जरुरी असते. कारण शेवटी कसं आहे, एखाद्याला समजा आता व्होट बँक असेल किंवा काही लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी म्हणून काही मी निर्बंधमुक्त एखादी गोष्ट करतोय हे दाखवून लोकांना अट्रॅक्ट करण्याचे अटेम्प्ट हे जगभर सगळीकडेच होतात, आपल्याकडेच होतात असं नाही, सगळीकडे होतात. पण जर त्याला नागरिकांनी विरोध, आम्हाला हे पसंत नाही हे सांगण्यासाठी पुढाकारच घेतला नाही तर हे फोफावत जातं. आणि मला वाटतं तेच आपल्याला कुठेतरी अनुभवायला मिळतंय की आता नागरिक पुढे येऊन बोलायला तयार. आता आम्ही जेव्हा आता काही गोष्टी घडल्यानंतर मिरवणुकीच्या नंतर आम्ही एक पोस्ट टाकली, त्यानंतर माझा एक व्हिडिओ लोकांसमोर आल्यानंतर मी माझ्या मित्रांनाही सगळ्यांना सांगत होतो की मला अशा अशा लोकांचे फोन येऊन गेले की ज्यांनी आतापर्यंत माझ्याशी कधी बोलायचा प्रयत्नही केला नव्हता आणि त्यांनी मला फोन करून सांगितलं की दादा तुम्ही हे बोलला ते फार महत्वाचं आहे, हे बोलणं गरजेचं होतं, कोणीतरी हे बोलणं गरजेचं होतं. पण मला वाटतं लोकांमध्ये कुठेतरी भीती असते की मी बोललो, मी लोकांच्या नजरेत आलो आणि चुकीच्या लोकांच्या नजरेत आलो आणि त्यांनी माझ्याबद्दल काही ऍक्शन घ्यायचं ठरवलं तर ही भीती त्या लोकांच्या मनात असल्यामुळे सहजरित्या लोक लोकांच्या समोर यायला तयार नसतात, ते दबून राहतात. आणि आता काय बऱ्याच लोकांना ही मेंटॅलिटी माहिती असते की आपण जरासा आवाज चढवला की लोक दबून राहतात आणि मग आपल्याला हवं ते करता येतं. पण कुठेतरी मला वाटतं नागरिकांनी हा पुढाकार घेणं गरजेचं आहे. आणि आम्ही एक सजग नागरिक म्हणून आम्ही हे ठरवलं की आत्ता नाही तर कधीच नाही. कारण काय, आपल्या सर्वांना म्हणजे आता आपल्याला साधारण आपल्या डोक्यात भिनलेलं असतं की सहन करण्याची जी वृत्ती आहे ना भारतीयांमध्ये ती फार पूर्वीपासून आहे आणि त्यामुळेच आपण अनेक गोष्टी सहन केलेल्या आहेत आणि त्या सहन करण्याच्या वृत्तीचा कुठेतरी लोक फायदा उठवत असतात. आणि मला वाटतं टीका करणं हा प्रत्येक माणसाचा गुणधर्म असतो. आपण टीका सहज करू शकतो, पण ती टीका करण्याच्या ऐवजी आपण त्याच्याबद्दल कॉन्ट्रीब्युट करून एखादी ऍक्शन इनिशिएट करू शकतो का, हा विचार फार कमी लोक करतात. आणि आम्हाला असं वाटलं की ही ऍक्शन इनिशिएट करू, प्रयत्न तर करायला हरकत नाही. उद्या पुढे जाऊन मला असं नाही वाटलं पाहिजे की मला शक्य होतं, त्या काळात मी याच्याबद्दल बोलू शकलो असतो, त्या काळात मी याच्याबद्दल आवाज उठवू शकलो असतो, पण मी केलं नाही जस्ट because मी घाबरून बसलो किंवा मला नाही वाटलं मी एवढा डेअरिंग स्टेप घ्यावी. सो एवढ्याच विचाराने आम्ही पुढे आलो की नाही, आता आपल्याला शक्य आहे, प्रयत्न करून बघणं शक्य आहे, होईल काय होईल नाही होईल, ते चांगलं होईल वाईट होईल हे भगवंताच्या हाती, पण मी प्रयत्न केला नाही असं मला पुढे जाऊन वाटायला लागलं.
याच्यामध्ये लोकप्रतिनिधींची फार महत्वाची भूमिका आहे.
ते त्यांनी सांगितल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
बरोबर. नाही, म्हणूनच आमचं हे आहे की निवेदन आम्ही जे तयार करणार आहोत, त्याचबरोबर सगळ्यांना त्या निवेदनामध्ये जर आम्हाला इतका सपोर्ट जनतेकडनं मिळाला आणि तेवढं स्ट्रॉंग निवेदन, तेवढं म्हणजे स्वाक्षरी अभियान आमचं चांगलं झालं, लोकांपर्यंत जितकं चांगलं पोहोचेल, शेवटी काय व्हॉल्यूम, जर जनतेचा व्हॉल्यूम त्या बाबतीत आमच्या मागे उभा राहिला तर कुठेतरी लोकप्रतिनिधींनाही हे पटेल की नाही, जर हा जनतेचा कौल आहे तर त्याच्याबद्दल आपणही विचार केला पाहिजे आणि त्याबद्दल आपणही काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे. कारण अगेन जनता एवढी जर एखाद्या गोष्टीच्या मागे उभी राहत असेल तर पुढे जाऊन लोकप्रतिनिधींनाही त्याचा उपयोगच होणार आहे त्यांच्याही कामामध्ये आणि अनेक कामं सुकर करण्यात. कारण तुम्ही जनतेचा कौल ऐकून एखादी गोष्ट करत आहात उद्या, तर त्या लोकप्रतिनिधींनाही पुढे जाऊन त्याचा फायदाच होऊ शकतो.
महसूल मंडळाचे अध्यक्ष हेच लोकप्रतिनिधी आहेत.
हो हो, नाही आता मी तेच म्हटलं की लोकप्रतिनिधींपर्यंत हे घेऊन जाणं आमचं काम आहे. आमच्या मागे जनता उभी राहील, ज्या ज्या लोकांच्या सह्या आमच्याकडे येतील त्यांच्या पाठिंब्याने हे घेऊन जाणं आमचं काम आहे. पुढे जाऊन आमच्याकडनं जेवढे प्रयत्न करायचे तेवढे आम्ही 100% करू. तिथे काय होईल, तिथे कसं होईल, आम्ही पॉलिटिक्स मधली कुणी लोक नाही, आम्हाला फक्त हा प्रयत्न करून बघायचा आहे एक सामान्य नागरिक म्हणून आणि जेन्युइन पुण्याचे नागरिक म्हणून. कारण आम्ही लहानपणापासून एक कल्चर पाहतोय आणि मनापासून वाईट वाटतं ते कुठेतरी ती आपली संस्कृती आणि कुठेतरी ती आपली परंपरा हॅम्पर होताना पाहून हे आम्हाला मनापासून वाईट वाटलं म्हणून आम्हाला हे करून बघायचंय. काय होईल काय नाही होणार ते आपल्याला कळेलच, पण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे.
पुण्यातल्या एका व्यावसायिकांनी आहे ना याच्यावरती निर्बंध म्हणजे डीजे अशी मोहीम चालू केली होती, पण त्यालाही फाट्या मारले मंडळांकडून.
हा नाही, हो असं बरोबर आहे. कदाचित काय होतं ना, आता आम्हाला बरेच लोकांनी हेही सांगितलं की तुम्ही जेव्हा हे बोलाल तुम्हाला अजून एक आमच्यापेक्षा 10 लोक जास्त ओळखतात. तुम्ही जेव्हा ही गोष्ट पुढे आणणार, लोकांसमोर आणणार, तेव्हा कदाचित 4 लोक आमच्यापेक्षा 50 लोकांपर्यंत जास्त पोहोचू शकाल. शेवटी जितक्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो, आपली कपॅसिटी जितकी असते. एखादा जर असा डीजे, आता समजा तुम्ही म्हणलात जसं डीजे आहे त्याला कदाचित त्याच्या सर्कलमधलीच काही लोक ओळखतात. लकीली दैवकृपेनी आणि आमच्या रसिक प्रेक्षकांच्या मुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही निदान महाराष्ट्रभर तरी आम्हाला चेहऱ्याने तरी कदाचित ओळखत असतील. त्यामुळे बाबा हा काय बोलतोय, हा काय मुद्दा म्हणतोय, इतका कदाचित विचार होऊ शकतो, तो जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. लोक उचलूनच धरतील असं मी म्हणणार नाही, पण कदाचित त्या जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यामुळे विचार पोहोचले आणि कदाचित ते मनाला भिडले तर त्याचा इफेक्ट होऊ शकतो, which can be a little better than त्यांना जो अनुभवाला आला त्याच्यापेक्षा.
त्या मोहिमेमध्ये तुमच्याबरोबर
म्हणजे कुठल्या कॅटेगरीतल्या लोकांना तुम्ही सामावून घेणार आहात?
आम्ही सर्वांना सामावून घेणार आहोत. ज्यांना याच्यामुळे, ज्यांना वाटतं की ही अनिष्ट प्रथा आहे, ही गोष्ट नाही घडली पाहिजे, त्या सर्वांना आम्ही आवाहन करतोय. ढोलताशा पथकं असतील, सामान्य जनता असतील, जे ज्यांना कोणाला यायचंय ते सर्वांना आम्ही सामावून घेणार आहोत.
लोकप्रतिनिधी निधीचा तुम्ही आता संपर्क केलाय का या संदर्भात?
आम्ही आता तरी केलेला नाही, कारण तुम्हाला सांगतो, मला असं वाटलं, आम्हाला सगळ्यांनाच, म्हणजे आम्हाला अख्ख्या टीमला असं वाटलं की आपल्याकडनं एक सॉलिड निवेदन तयार असून त्याला बॅकअप रेडी असल्याशिवाय लोकप्रतिनिधींपर्यंत ते नेण्यात फायदा नाही, कारण मग तुम्हाला सिरियसली घेतलं जाणार नाही. कारण त्यांच्यासमोर अनेक मोठे चॅलेंजेस असतात, त्यांच्यासमोर अनेक मोठे प्रश्न असतात, त्याच्यासमोर कदाचित त्यांना वाटू शकतं की हा, अशी माझ्याकडे निवेदनं खूप येतात. सो आम्हाला तसं न करता एक स्ट्रॉंग हे तयार प्रोजेक्ट तयार करून मगच आम्हाला त्यांच्यासमोर जायचं.
मग याच्यामध्ये अनेक गणेश मंडळ सहभागी होतील का?
प्रयत्न आमचा डेफिनेटली आहे.
तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचणार?
आम्ही आता ज्यांना ज्यांना आम्ही रेग्युलर आम्ही ज्यांच्या टचमध्ये आहोत गणेशोत्सवामुळे, त्यांना आम्ही हे सर्वांना पाठवतोय, त्यांच्या आम्ही संपर्कात आहोत आणि त्यातल्या बऱ्याच लोकांनी, अनेक ढोलताशा पथकातल्या मेंबर्सनी, अनेक लोकांनी आम्हाला याचा सपोर्ट ऑलरेडी दिलेला आहे. पण आम्हाला आता तो कागदावर रिफ्लेक्ट झालेला रविवारी बघायला मिळेल.
साधारण ती संख्या किती असते?
<laughs> संख्या खरं सांगू का, आम्ही नाही प्रेडिक्ट करू शकत, कारण मी म्हणलं तसं की प्रयत्न करणं आपल्या हाती आहे, पण त्याचा रिझल्ट काय येईल ना तो आम्हाला खरं तर रविवार नंतरच बघायला मिळू शकतो. कारण आम्हाला इतक्या, म्हणजे आम्हाला प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल लेवलला इतक्या लोकांकडनं रिॲक्शन आणि इतक्या चांगल्या रिॲक्शन येतात. म्हणजे मला मुंबईतनंही फोन येऊन गेले अनेक की ते केलं, ते चांगलं केलं, तो जो व्हिडिओ पडला तुमचा तो खूप चांगला होता, तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय करता येईल याचा विचार करा. अनेक लोकांनी आम्हाला हे सांगितलं होतं आणि आमचा ऑलरेडी त्याच दिवसापासून आमचा विचार चालू होता की हे कधी करायचं. सो आम्ही तो लगेच निर्णय घेतला की हे इमिजिएटली करणं गरजेचं आहे.
पण ही मोहीम फक्त पुण्यापुरती मर्यादित राहील का पूर्ण महाराष्ट्रात?
सुरुवात पुण्यापासून करतोय, पण हे आम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर, मी तर म्हणेन हे देशभर जाण्याची गरज आहे. कारण महापुरुष त्यांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, कुठल्याही कल्चरमधल्या कुठल्याही सण समारंभाच्या मिरवणुका कुठे ना कुठे सगळीकडे हा त्रास होतच असणार आहे. त्यामुळे तिथल्या नागरिकांना होणारा त्रास, आपल्याला होणारा त्रास हा साधारण सेम स्केलवर आपण मोजू शकतो. त्यामुळे हे पुण्यापासून सुरुवात तर करतोय, हे राष्ट्रापर्यंत येऊ शकलो तर फारच उत्तम.
तर डेसिबल बद्दल तुमचं कन्सर्न आहे, खूप चांगलं. तुम्ही कलाकार आहात, बरेच लोक तुम्हाला बघतात म्हणून त्याला अनुसरण करतात. पण याच्या व्यतिरिक्त अजून बरेच कन्सर्न आहे ज्याच्यावर जर तुम्ही बोललात तर एका गोमध्ये तुमचे बरेच प्रॉब्लेम, म्हणजे समाजाचे बरेच प्रॉब्लेम वायू पोल्युशन तर आहे, व्हायरल इन्फेक्शन आहेत, परत एअर पोल्युशन होतो, नदीत घाण होते, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही एकत्र घेऊन चालला तर लोकांमध्ये अजून जास्त.
हो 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 हो, डेफिनेटली आमच्या निवेदनामध्ये आम्ही जे निवेदन तयार करतोय त्यातले काही की पॉइंट्स मी आता प्रेस नोटमध्ये पण दिले आहेत, ते आम्ही हायलाईट करतोय. पण बाकी गोष्टी पण आम्ही त्याच्यावर डेफिनेटली त्याच्यात लिहिलं जाईल. पण आमचा फोकस आत्ता जर म्हणलं तर फोकस हा त्या ध्वनी प्रदूषण आणि या गोष्टींवर याच्यासाठी आहे, कारण यावर्षी जी भयंकर गर्दी आणि अनेक लोक, म्हणजे आमच्या बाबतीत आमच्या पथकामध्ये गेले 12 वर्ष वादन करणाऱ्या मुलींना आज तागायत आम्ही कधी गर्दीमुळे त्रास झालेला, त्यांना रडताना, त्यांना आम्हाला सांभाळताना बघायची गरज पडली नव्हती. पुण्यात हा अनुभव कुठल्याही मुलीला कधी आला नव्हता की गर्दीमुळे आणि त्या गर्दीत आलेल्या वाईट अनुभवांमुळे त्यांना आम्हाला अक्षरशः म्हणजे आम्हाला त्यांना कंट्रोल करण्यासाठी आम्हाला तिथे प्रत्येकाला थांबून काळजी घेऊन हे करायला लागलं. सो आम्हाला कुठेतरी ते खूप डिस्टर्बिंग वाटलं, कारण पुणे मुंबई सारख्या सिटीज या खूप सेफ समजल्या जातात स्त्रियांसाठी, एस्पेशली अशा उत्सवांमध्ये सुद्धा. पण या वर्षीचा अनुभव फार भयंकर होता आणि तो त्या रखडलेल्या, आणि कारण काय झालं, आम्ही अजून एक अनुभवलेली गोष्ट अशी होती की जर पारंपरिक वाद्यांची मिरवणूक असेल तर ती सलग चालत राहते, कारण त्यांना थांबून एका जागी, शेवटी माणूस आहे तो वाजवणार किती, त्याची कपॅसिटी, शारीरिक कपॅसिटी कुठेतरी संपते. पण जेव्हा डीजेच्या भिंती असतात ना, त्या भिंती तुम्ही सलग 24 तासही वाजवू शकता, एका जागी थांबून वाजवून, समोरची माणसं बदलत राहतात, समोर येऊन नाचणारी लोक बदलत राहतात, त्यामुळे ती मिरवणूक सरकतच नाही. आणि हा अनुभव आम्ही 4 तास एका जागी उभं राहून घेतला. आमची एक टीम तिथे आम्ही पाठवली होती की हल्लं की सांगा, आपल्याला स्पेस निर्माण झाली की. सो ती मिरवणुका त्या दिवशी 5-5 6-6 तास एका जागी असलेल्या डीजेच्या भिंती पाहून आम्हाला ते खरंच फार भीषण वाटलं, कारण हा अनुभव अनुभवल्याशिवाय तो किती भयानक आहे हे कळणार नाही.
डीजेचं बोलला, पण दुसरीकडे ढोलताशा पथकांमध्ये सुद्धा दादागिरी वाढत चाललेली आहे. या विसर्जन मिरवणुकीमध्ये जवळपास 3-4 अशा घटना घडल्या की ज्याच्यामध्ये ढोलताशा पथकांकडूनच नागरिकांना मारहाण झाली आहे. त्याचे व्हिडिओ सुद्धा समोर आले.
अच्छा,
याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला? ढोलताशा
त्याला सोडून तुमच्या कलावंत पथकांकडून सुद्धा काही लोकांना,
आणि त्यांची अरेरावी वाढते त्यालाही विरोध होत नाही.
हो, हे मी नक्की ऐकलंय, हे मी वाचायलाही मिळालं.
त्याला सोडून आहे, कलावंत पथकाकडून सुद्धा काही लोकांना ढकललं जातं मागं. मीडियातल्या लोकांशी सुद्धा वाद होतात दररोज. कलावंत पथकाचे व्हॉलंटियर्स असतात,
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, हे आम्हाला माहिती आहे की
मिरवणुकीत वादन करणं काळात
पुढच्या तुम्ही समज द्यायला तयार.
मीडियाच्या लोकांचे वाद होतात,
दाखवून करणं योग्य आहे, पण रस्ता
हो हो, राईट,
नागरिकांची कलावंत पथकाचे सुद्धा वाद होतात. पक्ष म्हटलं आम्ही स्वतः अनुभवलेला आहे.
पण हे वादक मात्र असं दाखवतात की रस्ता आमच्या बापाचा आहे आणि आम्ही म्हणून म्हणेल मालक आहे, तर त्याच्या संदर्भात ही कारवाई झाली पाहिजे.
अक्षरशः नाही, हे चुकीचंच आहे. याचा आम्ही कधीही समर्थन करत नाही. उलट त्याच्याबद्दल येणाऱ्या रिस्ट्रिक्शन जी दरवेळेला प्रशासनाकडनं घातली जातात की तुम्ही 30च ढोल, एवढीच लोक पाहिजेत, या वर्षीही ती रिस्ट्रिक्शन होती, पण ती कुठेही बघायला मिळाली नाही.
ती कुठेही पाळली गेली नाही. हे चुकीचं होतं. आणि आम्ही दरवेळेला म्हणजे हे आता स्वतःची एक मोठेपणा म्हणून नाही, पण आम्हाला हे सांगायला खरंच खूप आवडतं. आमचं एक वादन होतं भांडारकर इन्स्टिट्यूटला आणि तिथलं जे मंडळ, आम्ही स्थिर वादन घेतलं होतं, पण तिथे जे मंडळ आहे, ज्या मंडळाबरोबर त्यांचं असोसिएशन आहे, त्या रस्त्याच्या साईडला आहे. तर त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली होती की आम्ही पोलिसांकडनं परवानगी घेतली आहे, तुम्ही लॉ कॉलेज रोडवर मध्ये वादन करा, आम्ही ट्रॅफिक थांबवणार. आम्ही तिथल्या तिथे निर्णय घेतला की कुठल्याही पद्धतीने आमच्या पथकामुळे जर लोकांना त्रास होणार असेल तर ते आम्ही करणार नाही. तुम्हाला मागच्या साईडला भांडारकर इन्स्टिट्यूटच्या आत वादन करायचं असेल तर आम्ही करू, नाही तर आम्ही हे करणार नाही. भले तुम्हाला त्याचा राग आला, पुढच्या वेळेला आम्हाला तुम्ही बोलावलं नाही तरी चालेल, पण त्यांनीही ती बाजू समजून घेतली. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. ते म्हणले नाही दादा, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आमच्याकडे पोलीस परवानगी आहे, पण तुम्ही म्हणत असाल तर आपण हे नको करायला. आणि मग आम्ही भांडारकर इन्स्टिट्यूटच्या, सो ही सेन्सिबिलिटी कुठेही पथकांनी, पथकाच्या मेंबर्सनी दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आम्हाला अगदी हे 100% माहिती आहे, आमच्या पथकातल्या लोकांकडनंही लक्ष्मी रोडच्या वेळेला अनेक लोकांना हे अनुभव आलेले आहेत धक्काबुक्की, की ज्यांना काय होतं ना, कधी कधी या लोकांची एक्साइटमेंट, आम्हाला दरवर्षी या बाबतीत कष्ट करून लोकांना हे सांगावं लागतं की कुठल्याही व्यक्तीला कधीही हात लावायचा नाही, कुठल्याही पद्धतीची अरेरावी करायची नाही. पण बरेच वेळेला ना हा एक असतो की ते ह्युमन टेंडन्सी, तुम्हाला ती जी एक्साइटमेंट असते की मी लक्ष्मी रोडला वाजवतोय, मी कलावंत बरोबर वाजवतोय, मग त्याच्यात त्या ह्याच्यात धक्काबुक्की लोकांना करणं, ढकलणं, हे असे वाईट अनुभव येतात, अनेक वेळेला होतात. पण आमच्याकडनं आम्ही जितकं जास्तीत जास्त या लोकांना कंट्रोल करायचं तेवढं आम्ही, कारण आमचे स्ट्रिक्ट रूल्स आहेत, ते केल्यानंतर आम्ही पुढच्या वर्षी त्या व्यक्तीला पथकात ठेवत नाही. पण हे मला वाटतं इंडिव्हिज्युअल प्रत्येक पथकांनी सांभाळायचा डेकोरम आहे आणि तो सांभाळला गेलाच पाहिजे. कारण अनेक अगेन त्या अशा वागणुकीमुळे परत आपणच त्या उत्सवाचा पावित्र्य भंग करतोय. हे प्रत्येकाला रिअलाइज होणं खरंच गरजेचं आहे. अजून तुमचे प्रश्न असले तर घ्या, मग त्याच्यानंतर आपण पाहिजे. येस सर.
एक मुद्दा चांगला आहे तुमचा, वादच नाही त्याच्यावर. फक्त एक महिना जर आधी घेतला असता तर आत्ताच्या मिरवणुकीत त्याचा काही परिणाम
सर काय झालं माहिती का, आतापर्यंतचा आम्हाला डीजे,
एक एक दोन
सर एक मिनिट, मी त्यांचा एक उत्तर देतो फक्त. आतापर्यंतचा आमचा आलेला अनुभव हा या वर्षीच्या अनुभवाच्या कंपॅरिझन मध्ये फार बरा होता. आणि या वर्षी आम्हाला जे लोकांचे त्रास अनुभव बघायला मिळाले ना, लोकांना होणारे त्रास ते फारच वेगळ्या लेवलचे होते. आम्ही स्त्रियांना होणारे त्रास बघितले, आम्ही त्या धक्काबुक्कीमुळे खाली पडलेले जर वयस्कर लोक असतील त्यांना झालेले त्रास बघितले. मी सर टिळक रोडच्या गल्ल्यांमध्ये निश्चित पडलेले प्राणी बघितले की जे बधीर झाले होते त्या डीजेमुळे. म्हणजे जनरली काय होतं, मी स्वतः एक ॲव्हिड डॉग लव्हर आहे, माझ्याकडे 4 डॉग्स आहेत. ते पहिल्यांदा जर आज जास्त आवाज आला ना, ते सैरभैर होतात, लपून बसतात, असं होतं. पण मी त्या आवाजामुळे अक्षरशः बधीर होऊन निश्चित होऊन पडलेली कुत्री बघितली. सो हे भयंकर डिस्टर्बिंग होतं या वर्षीचं जे एस्पेशली ज्या पद्धतीने ज्या गोष्टी घडल्या, त्यामुळे आम्हाला वाटलं की नाव it's high time, आता आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
सर, एक प्रश्न होता, तुम्ही हे म्हटलं की शोभायात्रा, डीजे, डॉल्बी
हो हो
जी, पण मात्र वर्षभर गेले पुण्यामध्ये जे काही ड्रग्ज आहे, पब संस्कृती ही वाढत चालली आहे, अनेक खूप नाचत चालल्या पुण्यात, त्याच्याबद्दल कलावंत, कारण तुम्ही अनुकरणी असता, तुम्ही महापुरुषांचे चित्रपट साकारता किंवा वास्तवातून चित्रपट सगळे साकारता, मात्र पुणे गेले अनेक वर्षापासून ड्रग्जमध्ये अडकलेलं आहे, त्याच्यावर कुठले कलावंत दिसत नाही.
हो हो, बरोबर बरोबर, हो
तुम्ही अनुकरणी, तुम्हाला लाखो फॉलो करता, फॉलो असतात आणि तुमची कृती अनुकरणीय आहे.
हो हो, नाही डेफिनेटली आम्ही याच्या पूर्ण अगेन्स्ट आहोत डेफिनेटली. पण आता जर तुम्ही आमचं जर या हो भूमी प्रतिष्ठान आणि अँटी नार्कोटिक्स बरोबर आम्ही कोलॅबोरेशन केलं होतं आणि त्याच्याबद्दल जनजागृतीची मोहीम आम्ही या गणेशोत्सवात केलेली होती. सो ती खूप अप्रिशिएट करण्यात आली त्याबद्दलची. पण आम्ही पर्सनली ह्याच्याबद्दल एखादा इनिशिएटिव्ह घेता आला तर आम्ही नक्की ते पुढे जाऊन त्याच्याबद्दल काम करू, कारण आम्हाला मनापासून हे करायला आवडेल. कारण पुण्यामध्ये तुम्ही म्हणता तसं पब संस्कृती या गोष्टी खूप बोकाळल्या त्या गोष्टी. आणि आता काय झालंय, बरेच आपल्याकडे पूर्वी पुणे असं शांत होतं, जे पुण्यातली लोक होती फार फार तर मुंबईची असतील, नाशिकची असतील, पण आता पुणे हॅज बिकम ग्लोबल किंवा देशभरातनं इतकी लोक पुण्यात येतात की त्यामुळे आता ते हे कम्प्लिटली ग्लोबल शहर झालेलं असल्यामुळे ना इथे कदाचित त्यामुळे व्यवसायाला नॅचरली अनेक लोक कदाचित पब आणि या गोष्टींसाठी अप्लाय करतात आणि त्यांना कशा पद्धतीने त्या गोष्टी वर्क होतात, let's not go in that. पण त्यामुळे एकूणच आवाका वाढल्यामुळे या गोष्टी बोकाळल्यात. पण नक्की आम्ही त्याच्याबद्दलही काहीतरी ऍक्टिव्हिटी जरूर पुढे जाऊन करतो.
एक बाईट करू.
हो.